tiffinसाठी दररोज मुलांना हेल्दी असं काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईला पडतच असतो. आज आपण एक अशी रेसिपी बघणार आहोत ज्यामध्ये आपल्याला खूप कमी साहित्य हवं आहे, शिवाय ही बनतेही पटकन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये सर्वात अगोदर एक चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी आणि जिरं याची फोडणी देऊन घ्यायची आहे आणि मग यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे. मी कापून आणि किसून घातलेलं आहे आलं. तुम्हाला हवं तर तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरू शकता. हे सर्व छान परतवून झालं की मग यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी दोन ते तीन मिनिटाचा वेळ भरपूर होतो. आपण मीडियम फ्लेमवर कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा शिजला की मग यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर मोड आलेलं कडधान्य मुलं आवडीने खायला घेतीलच असं नाही आहे, म्हणून मग काय करायचं, त्यांना अशा वेगळ्या वेगळ्या चटपटीत भाज्या बनवून द्यायच्या आहेत. मग यामध्ये आता आपण वापरणार आहोत टोमॅटो. टोमॅटो घालून घेतला की त्याच्यामध्ये लगेचच मीठ घालून घ्यायचे. टोमॅटोमध्ये मीठ घातलं की टोमॅटो शिजतोही पटकन, शिवाय त्याची टेस्टही खूप छान येते. म्हणून टोमॅटो घालून झाल्यानंतर भाजीसाठी लागणारं मीठ मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. टोमॅटो एक मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे. ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही लागत, अगदी पाच ते सात मिनिटात भाजी आरामात तयार होते. पण त्या अगोदर आपल्याला कुकरला शिट्टी करून घ्यायची आहे. कशाची, तर मुगाची. मोडाची मूग वापरलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही मोडाच्या दुसऱ्या कोणत्याही कडधान्यांची भाजी तुम्ही आरामात बनवू शकता. टोमॅटो वगैरे परतवून झाल्यानंतर यामध्ये हळद, आपला जो काही घरचा मसाला आहे तो आणि एक चमचाभर धनेजिरे पूड घालून घ्यायची आहे. त्यामुळे चव अतिशय सुंदर येते. मी या ठिकाणी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम मसाला वापरून मिरची पावडरही घातली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही आहे. हे सर्व मसाले कांद्यामध्ये छान मिक्स करून झाले की मग यामध्ये घालून घ्यायचं आहे एक वाटीभर मोडाचे मूग. हे मूग मी पहिले कुकरला शिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टली यामध्येही शिजवून घेऊ शकता, पण यामध्ये जर डायरेक्टली शिजवायचं म्हटलं तर त्याला थोडं जास्त वेळ लागेल, म्हणून मी कुकरमध्ये ते शिजवून घेतलेले आहेत. पण एक दोन शिट्ट्याच घ्यायच्या, जास्त शिजवून घ्यायचे नाहीत, कारण थोडेसे कच्चे मूग किंवा कडधान्य थोडीशी seventy to eighty percent cook करून घेतले आणि मग त्याला फोडणी दिली की त्याची चव अतिशय सुंदर लागते. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला अशा पद्धतीने भाजी बनवून ती आवडली आहे की नाही. ठीक आहे, ही भाजी मी श्रावणीच्या tiffinसाठी बनवली होती. तुम्हीही मुलांच्या tiffinसाठी बनवू शकता. तुम्हाला हवं तर या ठिकाणी जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळू शकता, किंवा मग अगदीच नसेलच लिंबू तर या ठिकाणी तुम्ही आमचूर पावडर जरी घातली तरीसुद्धा भाजीला चव अतिशय सुंदर अशी येते. ठीक आहे, अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे. ठीक आहे, धन्यवाद.